ठाणे जिल्ह्यातील रिक्षा प्रवाशांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. निश्चित दरांपेक्षा जास्त भाडं आकारणाऱ्या रिक्षाचालकांवर आता कारवाई होणार आहे. या संदर्भातील तक्रारी मोठ्या प्रमाणावर समोर आल्यानंतर प्रादेशिक परिवहन विभागानं महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. रिक्षा प्रवाशांना त्यांच्या तक्रारी थेट नोंदवता याव्यात यासाठी परिवहन विभागानं एक विशेष व्हॉट्सॲप क्रमांक जारी केला आहे. अलीकडेच ठाण्यातील सी एन जीवर चालणाऱ्या रिक्षांसाठी एक पूर्णांक पाच किलोमीटर अंतरासाठी किमान सव्वीस रुपये भाडेवाढ मंजूर करण्यात आली आहे. या निर्णयानंतर ठाणे परिवहन विभागानं विविध शेअर रिक्षा मार्गांवरील नवे भाडेदर निश्चित केलेत. मात्र काही रिक्षाचालक या निश्चित केलेल्या दरांपेक्षा जास्त भाडे आकारत असल्याच्या तक्रारी प्रवाशांकडून करण्यात आल्या होत्या. या तक्रारींचं प्रमाण वाढल्यानंतर त्यावर उपाय म्हणून प्रादेशिक परिवहन विभागानं हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. प्रादेशिक परिवहन विभागानं रिक्षाचालकांच्या मनमानीला आळा घालण्यासाठी आणि प्रवाशांना दिलासा देण्यासाठी थेट तक्रार दाखल करण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे. यासाठी नऊ चार दोन तीन चार चार आठ आठ दोन चार हा व्हॉट्सॲप क्रमांक जाहीर करण्यात आला आहे. रिक्षाचालकांकडून जास्त भाडे आकारणं, क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी घेणं, भाडं नाकारणं किंवा उद्धट वर्तन करणं यासारख्या नियमांचं उल्लंघन झाल्यास प्रवासी या क्रमांकावर तात्काळ तक्रार करू शकतात.